नमस्कार माझ्या मित्रांनो, तुम्हालाही घरातील विजेचे बिल हजारांमध्ये येत आहे? तर केंद्र सरकारने एक सामान्य कुटुंबांसाठी एक स्वस्त आणि पर्यावरणपूरक विजेचा उपलब्ध असा पर्याय करून दिलेला आहे. तर काय आहे ही योजना, याचे फायदे काय, तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन कसे करणार आणि या योजनेतून तुम्हाला सबसिडी किती मिळणार, असे बरेच काही या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. ही भारत सरकारची महत्त्वाकांक्षी अशी योजना आहे, ज्याचा उद्देश सामान्य कुटुंबांना स्वस्त आणि पर्यावरणपूरक वीज उपलब्ध करून देणे आहे. या योजनेअंतर्गत घरच्या छतावर सोलार पॅनल्स बसवले जातील, ज्यामुळे 300 युनिटपर्यंत मोफत वीज मिळेल. याशिवाय जास्तीची वीज तुम्ही डिस्कॉम या कंपनीला विकून कुटुंबांना अतिरिक्त असे उत्पन्न करून देऊ शकता. या योजनेचे फायदे म्हणजे तुम्हाला 300 युनिटपर्यंत मोफत वीज मिळणार आहे. तसेच अतिरिक्त असलेली वीज तुम्ही कंपनीला विकून फायदा कमवू शकता. तसेच ही पर्यावरण संरक्षण अशी वीज प्रणाली आहे. हे पॅनल लावण्यासाठी नवीन रोजगार निर्मिती होऊ शकते आणि हे सोलार पॅनल घेण्यासाठी बँकेकडून खूप अशी सोपी कर्ज व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या योजनेसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचे आहे. ते ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी तुम्हाला वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करायचं आहे, ज्यामध्ये तुमचे नाव, मोबाईल नंबर आणि आधार नंबर टाकायचा आहे. नोंदणी झाल्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या राज्यातील डिस्कॉम कंपनी निवडायची आहे, ज्याच्यावर तुम्हाला तुमच्या ग्राहक क्रमांकाने लॉग इन करायचे आहे. वर तुम्हाला सोलार पॅनल्स स्थापनेची माहिती आणि कागदपत्रे अपलोड करायची आहेत. डिस्कॉम कंपनीकडून मंजुरी मिळाल्यानंतर तुम्हाला एखाद्या व्हेंडरकडून सोलार पॅनल्स बसवण्यात येतील. भारत सरकारकडून तुम्हाला सोलार पॅनल बसवण्यासाठी सबसिडी दिली जाते. ही सबसिडी पॅनलच्या क्षमतेवर वेगवेगळी आहे, जसे की 2 किलोवॅटसाठी 60,000, 3 किलोवॅटसाठी 78,000, 3 किलोवॅट ते 10 किलोवॅटवर जास्तीत जास्त 78,000 रुपये सबसिडी मिळते. यामुळे माझ्या मित्रांनो, तुम्हाला अशी विनंती आहे की तुम्ही आपल्या आपल्या घरांवर सोलार पॅनल बसवून घ्यावेत आणि स्वच्छ आणि सुंदर असे पर्यावरणासाठी देशाला आणि आपल्या जगाला सहकार्य करावे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. यामुळे तुम्हाला नवीन नवीन असे व्हिडिओ पाहायला मिळतील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.